दुर्गा सप्तशती अध्याय 9. निशुंभवध. मी अर्धनारीश्वर अंबिकेश याच्या नित्य आश्रयास असतो. त्याचा वर्ण बंदूक पुष्प व सुवर्णासमान रक्तपित्त मिश्रित लाल पिवळ्या रंगाचा आहे. त्याने आपल्या हातात सुंदर अक्षमाला, पाश, अंकुश आणि वरदमुद्रा धारण केली आहे. त्याने भूषण म्हणून चंद्रकोर धारण केलेली असून तो तीन नेत्रांनी शोभून दिसतो. सुरत राजा मेधा ऋषींना म्हणाले, भगवान, आपण मला रक्तबीजाच्या वधाशी संबंधित देवी चरित्राचे हे अद्भुत महात्म्य सांगितले. आता मला तो महादैत्य मारला गेल्यावर क्रुद्ध झालेल्या शुंभ आणि निशुंभांनी पुढे काय केले ते ऐकण्याची इच्छा आहे. ऋषी म्हणाले, हे राजा, युद्धात रक्तबीजासह इतर अनेक दैत्यांचा निपात झाला. तेव्हा शुंभ व निशुंभ संतापाने अक्षरशः पेटून उठले. आपले विशाल सैन्य मारले जात असल्याचे पाहून संतप्त निशुंभ मुख्य दैत्य सैन्य घेऊन देवीवर धावून गेला. त्याच्या मागे, पुढे व आजूबाजूस असलेले महादैत्यही दात ओठखात तिला मारण्यासाठी धावले. महापराक्रमी शुंभही आपल्या सैन्यासह मातृगणांशी युद्ध करीत क्रोधावेगाने चंडिकेला मारण्यासाठी आला. शुंभ व निशुंभ यांचे देवीबरोबर घनघोर युद्ध झाले. ते दोघे तिच्यावर मेघवृष्टी समान भयंकर शरवृष्टी करू लागले. पण त्यांनी सोडलेल्या बाणांना आपल्या बाणांनी छेदून ती चंडिका त्यांच्या शरीरावर शस्त्रांचा मारा करू लागली. तेव्हा निशुंभाने तीक्ष्ण तलवार व तेजस्वी ढाल घेऊन देवीचे उत्तम वाहन जो सिंह त्याच्या मस्तकावर प्रहार केला. ते पाहून कुप्त झालेल्या देवीने शूरप्र नामक बाणाने त्याची तीक्ष्ण तलवार व 8 चंद्र जडविलेली त्याची ढाल तोडून टाकली. ढाल तलवार तुटून पडताच त्या असुराने देवीवर एक शक्ती फेकली. तिने समोरून येणाऱ्या त्या शक्तीचे चक्राने 2 तुकडे केले. संतप्त निशुंभाने देवीला मारण्यासाठी शूल घेतला, पण तो समीप येताच तिने मुष्टिप्रहाराने त्या शूलाचं चूर्ण केले. तेव्हा त्याने गदा फेकली, पण देवीच्या त्रिशूळाने तीही छिन्नभिन्न होऊन भस्मसात झाली. त्यानंतर तो दैत्यराज हातात परशु घेऊन आपल्यावर चाल करून येत आहे असे पाहून देवीने त्याला अनेक बाणांनी घायाळ करून भूमीवर पाडले. त्या समयी आपला महापराक्रमी बंधू जमिनीवर निश्चित पडलेला पाहून शुंभ अंबिकेला मारण्यासाठी पुढे आला.
रथात बसलेल्या त्या दैत्य राजाने आपल्या आठही हातात अत्यंत श्रेष्ठ आयुधे धारण केली होती आणि आपल्या अतुलनीय अशा अष्टभुजांनी सर्व आकाशच व्यापून टाकले होते. त्याला येताना पाहून देवीने शंखनाद केला आणि धनुष्याच्या दोरीचाही दुसह टणत्कार केला. त्याचबरोबर समस्त दैत्य सैन्याचे तेज नष्ट करील असा घंटानाद करून तिने सर्व दिशा दणाणून टाकल्या. तिच्या सिंहानेही मोठमोठ्या हत्तींचा महामद नष्ट करतील अशा महाभयंकर गर्जना करून पृथ्वी, आकाश व दशदिशा दुमदुमून टाकल्या. तेव्हा कालीने आकाशात उंच उडी घेऊन आपल्या दोन्ही हातांनी पृथ्वीवर आघात केला. त्यामुळे तो भयंकर आवाज झाला. त्या आधीचे सर्व आवाजच लुप्त झाले. शिवदूतीने दैत्यांना अशुभकारक असे अत्यंत क्रूर व विकट हास्य केले. त्या हास्याने सर्व असुर संत्रस्त झाले व शुंभ अतिशय संतापला. त्यावेळी अंबिकेने शुंभाला उद्देशून अरे दुरात्म्या, थांबा थांबा असे ललकारले. तेव्हा आकाशातील देवांनी तिचा जय जयकार केला. देवीला प्रति आव्हान देऊन शुंभाने तिच्यावर ज्वालांनी युक्त अशी अत्यंत भीषण शक्ती फेकली. ती पर्वतप्राय अग्निमय शक्ती आपल्याकडे येत असलेली पाहून देवीने मोठ्या उल्कापाताने ती नष्ट केली. त्या समरप्रसंगी शुंभाच्या गर्जनेने संपूर्ण त्रैलोक्य हादरले. त्याच्या प्रतिध्वनीने वज्रपातासारखा भयंकर आवाज होऊन त्यात इतर सर्व आवाज लुप्त झाले. शुंभाने सोडलेल्या बाणांना देवीने व देवीने सोडलेल्या बाणांना शुंभाने छेदले. याप्रमाणे दोघांनी परस्परांचे हजारो बाण नष्ट केले. तेव्हा संतापलेल्या चंडिकेने शुंभावर त्रिशूळाने प्रहार केला. त्या आघाताने तो मूर्छित होऊन भूमीवर पडला. इतक्यात निशुंभ शुद्धीवर आला. त्याने धनुष्य सज्ज करून देवीला, कालीला व सिंहाला बाणांनी घायाळ केले. मग त्या दैत्याने 10,000 हात निर्माण करून त्यांनी सोडलेल्या चक्रांनी चंडिकेला पुरते झाकून टाकले. तेव्हा अत्यंत दुर्गम अशा आपत्तींचाही नाश करणाऱ्या भगवती दुर्गा देवीने क्रुद्ध होऊन आपल्या बाणांनी ती सर्व चक्रे व शुंभाने पूर्वी सोडलेले बाणही तोडून टाकले. मग तो गदा घेऊन आणि बरोबर दैत्यांचे सैन्य घेऊन तिला मारण्यासाठी मोठ्या वेगाने धावला. चंडिकेने धारदार तलवारीने त्याची गदा छेदली. तेव्हा त्याने शूल हाती घेतला. त्या प्रसंगी चंडिकेने क्षणाचाही विलंब न लावता वेगाने फेकलेल्या आपल्या शूलाने त्याचे हृदयच भेदले. त्या तीक्ष्ण शूलाने विदीर्ण झालेल्या त्याच्या हृदयातून महाबलवान आणि महापराक्रमी असा दुसरा एक पुरुष तिला थांब थांब असे म्हणत बाहेर पडला. त्याचे बोलणे ऐकून देवी मोठ्याने हसली आणि तो बाहेर येत असतानाच खडगाने त्याचा शिरच्छेद केला. तो गतप्राण होऊन जमिनीवर पडला. त्यानंतर सिंह आपल्या दाढांनी दैत्यांच्या माना तोडून त्यांना खाऊ लागला, तर काली व शिवदूती अन्य असुरांना भक्षण करू लागल्या. कौमारीच्या शक्तीने विदीर्ण होऊन कित्येक महादैत्य नष्ट झाले, तर ब्रह्माणीच्या कमंडलूतील मंत्रपूत जलाने निस्तेज होऊन कित्येक दैत्य पळून गेले. कित्येक दैत्य माहेश्वरीच्या त्रिशूळाने छिन्नभिन्न होऊन धराशायी झाले, तर वाराहीच्या मस्तकाच्या धडकांनी कित्येक दैत्यांचा चक्काचूर झाला. वैष्णवीने आपल्या चक्राने दैत्यांचे तुकडे तुकडे केले, तर ऐंद्रीच्या हातातील वज्राने कित्येकांची शकले झाली. काही दैत्य नाश पावले, काही दैत्य.